या राज्यातला शेतकरी दीनदलित सुखी राहावा आणि सारी संकटं दूर व्हावीत म्हणून आशीर्वाद मागण्यासाठी सावरगावला मी दरवर्षी येतो. मुंडे साहेबांनी जी परंपरा पाडली होती ती आता आमची भगिनी पंकजाताईनं चालू ठेवली आहे आणि मी हायात असेपर्यंत मी ह्या सावरगावला येत राहणार आहे.
आता मंत्री पंकजा मुंडे आहेत, सरकारच्या माध्यमातून पूर परिस्थितीमुळं नुकसान झालं आहे शेतकऱ्यांचं, मात्र त्या संदर्भातला चांगला निरोप घेऊन येतील असं काही अपेक्षा?
नाही, आमची भगवान बाबाच्या चरणी या राज्य सरकारला प्रार्थना आहे की शेतकऱ्यांना आम्हाला दिलासा द्यायची भूमिका लवकरात लवकर करावी आणि सातबारा आमचा कोरा करावा, ही आमची राज्य सरकारला विनंती आहे.
धनगर समाजाचे देखील आंदोलनं चालू आहेत आरक्षणासंदर्भात, त्या संदर्भात
इथं कसं आहे, आरक्षणाचा हा नाही, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, ह्या दृष्टीनं घडावं. जो जो आरक्षण मागतोय त्याला आरक्षण.